मित्रांनो, एकोणीसशे एक्क्याण्णव हे जे वर्ष होतं ना, हे वर्ष भारतातल्या राजकीय इतिहासामध्ये प्रचंड इंटरेस्टिंग होतं, कारण ह्या वर्षी बऱ्याच घडामोडी घडत होत्या. राजीव गांधी यांची हत्या असेल, व्ही पी सिंग यांचं सरकारमध्ये येणं असेल आणि भारतामध्ये एक नवीन राजकारण सुरू झालं होतं आणि ते राजकारण होतं मंडल कमंडलचं राजकारण. म्हणजे एकोणीसशे एक्क्याण्णवला तत्कालीन प्रधानमंत्री व्ही पी सिंग यांनी मंडल कमिशन हे इंट्रोड्यूस केलं होतं आणि या मंडल कमिशननी मोठ्या प्रमाणात उत्तर भारतामध्ये खास करून याचा खूप मोठा इम्पॅक्ट होता. उत्तर प्रदेश, बिहारमध्ये समाजवादी पार्टी असेल, आर जे डी असेल, लालू, नितीश, शरद यादव यासारखे नेते या मंडलच्या राजकारणाच्या अवतीभोवती उभे राहत होते. मित्रांनो, ह्या मंडल कमिशनच्या राजकारणाला किंवा ह्या मंडल कमिशनला सगळ्यात मोठा जर विरोध कुणी केला असेल तर तो विरोध केलता हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी एकोणीसशे एक्क्याण्णवला. आणि ह्या विरोधानंतर Maharashtra मध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या. ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पार्टीला एक्केचाळीस एकशे एक्केचाळीस जागा काँग्रेस पक्षाच्या निवडून आल्या होत्या आणि नौखिया असलेली शिवसेना, जी आतापर्यंत ग्राउंडवरती तिचं एवढं मुंबई, ठाणे सोडता ती Maharashtra च्या ग्रामीण भागामध्ये ग्रामीण भागाकडे ती बघत होती आणि Maharashtra च्या ग्रामीण भागात खास करून मराठ मराठवाडा आणि विदर्भामध्ये या शिवसेनेचा उदय होत होता. त्या शिवसेनेने एकोणीसशे एक्क्याण्णवला ब्याण्णव जागा, फिफ्टी टू जागा ह्या एक एक्क्याण्णवच्या निवडणुकीमध्ये जिंकल्या. पण शिव शिवसेनेचा मंडलच्या राजकारणाला विरोध होता. अशातच शिवसेनेमधला सर्वात मोठा ओबीसी चेहरा, मुंबईचा महापौर, आमदार, विरोधी पक्षनेते असे असंख्य पदं भूषवलेले जे शिवसेनेचे एक प्रमुख नेते होते ते म्हणजे छगन भुजबळ. छगन भुजबळ यांनी मंडलच्या राजकारणाचं समर्थन केलं, मंडल कमिशनला समर्थन केलं आणि शिवसेनेच्या भूमिकेचा छगन भुजबळ यांनी शिवसेनेत राहून विरोध केला. बाळासाहेबांची जी मंडल कमिशनला जी विरोधाची भूमिका होती ती भूमिका भुजबळांना न पटल्यामुळं भुजबळांनी शिवसेना सोडण्याचा सोडण्याचा म्हणण्यापेक्षा शिवसेना तोडण्याचा निर्णय घेतला शरद पवार यांच्या साथीने. सुरुवातीला असं सांगितलं जातं की भुजबळ सांगतात की मा छत्तीस आमदार होते बावन्नपैकी, छत्तीस नंतर ते अठरा झाले आणि अठरा नंतर बाळासाहेबांच्या भीतीमुळं, बाळासाहेबांचा जो दरारा होता त्याच्यामुळं ते अठराचे बारा झाले. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या डिसेंबर महिन्यामध्ये Nagpur मध्ये हिवाळी अधिवेशन सुरू असताना छगन भुजबळ हे आपले बारा आमदार घेऊन, शिवसेनेचे बारा आमदार घेऊन शरद पवार यांच्या काँग्रेसमध्ये दाखल झाले आणि या बारापैकी पाच लोकांना त्यावेळच्या एक्क्याण्णवच्या शरद पवार साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये पाच लोकांना संधी देण्यात आली. ही गोष्ट मी तुम्हाला आज का सांगतोय, कारण तो जो पाच लोकांचा शपथविधी त्या Nagpur च्या राजभवनामध्ये झालता ती पहिली वेळ होती आणि आता तेहतीस वर्षानंतर दुसऱ्यांदा Nagpur च्या राजभवनावरती आज संध्याकाळी चार वाजता महायुती सरकारचा मंत्रिमंडळाचा विस्तार किंवा शपथविधी होणार आहे.
दुसरी वेळ आहे तेहतीस वर्षात Nagpur ही आपली उपराजधानी आहे. हिवाळी अधिवेशनामध्ये किंवा Nagpur च्या राजभवनामध्ये शपथविधी होणं, तीही डिसेंबर महिन्यामध्ये, ही Maharashtra तल्या राजकीय इतिहासामधली दुसरीच वेळ. जवळपास चाळीस मंत्री आज शपथ घेतील असं सांगितलं जाते. यामध्ये भारतीय जनता पार्टीचे बावीस, शिवसेनेचे बारा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नऊ. मीडियामध्ये जरी हे आकडे येत असले, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये किंवा प्रसारमाध्यमांमध्ये जरी हे सोशल मीडियावरती हे आकडे फिरत असले, पण वास्तविक ज्यावेळेस चार वाजता शपथ होईल त्याच वेळेस आपल्याला समजणार आहे की कुठला पक्ष कुठल्या पक्षाला किती मंत्रिमंडळामध्ये जागा आणि किती जागा शिवसेनेला, किती राष्ट्रवादीला आणि किती भारतीय जनता पार्टी बाबा कोणाकोणाला संधी दिली, हे ज्यावेळेस शपथविधी होईल त्याच वेळेस चित्र स्पष्ट होणार आहे. आणि ज्या काही बातम्या प्रसारमाध्यमांवरती येत आहेत की याचा तिकीट काप, याचा पत्ता कट झाला, याला संधी दिली, नवीन चेहऱ्याला संधी दिली, याला संधी दिली, हे फक्त रुमर आहेत. चार वाजता ज्यावेळेस Nagpur च्या राजभवनामध्ये, तशी ऐतिहासिक घटना आहे की तेहतीस वर्ष दुसऱ्यांदा Nagpur मध्ये शपथविधी होतो, एवढ्या मोठ्या प्रमाणात जय्यत तयारी त्या Nagpur मध्ये सुरू आहे की चार वाजता राज्यपाल कोणाकोणाला शपथ देत आहे त्यावेळेस कळेल की कोणाचा पत्ता कट झाला आणि कोणाची लॉटरी लागली. भाजपाकडून पण काही नावं जवळपास आता फिक्स आहे, त्यामध्ये गिरीश महाजन, चंद्रकांतदादा पाटील, पंकजा मुंडे, म्हणजे पंकजा मुंडे यांना ह्यावेळेस तरी भारतीय जनता पार्टी डावलू डावलू शकत नाही, कारण एक मोठा ओबीसी चेहरा. त्याचबरोबर नितेश राणे, नितेश राणे यांनी ज्या पद्धतीने त्यांचं हिंदुत्वाचं काम केलं त्याचं बक्षीस देण्याचा विचार भाजपाकडून केला जाऊ शकतो. असे नितेश राणे आहे, जयकुमार रावल आहे, असे अनेक असं काही त्याच्यामध्ये नवीन लोकांना सुद्धा भारतीय जनता पार्टीकडून संधी दिली जाऊ शकते. दुसरीकडे शिवसेनेमध्ये काही मंत्र्यांचा पत्ता कट आहे, त्यामध्ये दीपक केसरकरांचं नाव येतं आहे, तानाजी सावंत. आता यामध्ये अजून एक इंटरेस्टिंग विषय असा आहे की अब्दुल सत्तार, म्हणजे अब्दुल सत्तार ज्यावेळेस काँग्रेसमधून महायुतीबरोबर आले होते त्यावेळेस ते फक्त मंत्रिमंडळाच्या ॲम्बिशननीच ते बाहेर पडले होते. आता ह्यावेळेस असं सांगितलं जाते कारण शिवसेनेमध्ये अंतर्गत त्यांच्या धुसफूस आहे, कारण जे अब्दुल सत्तार आहे आणि शिवसेनेचे मराठवाड्यातले संभाजीनगरमधले मोठे नेते संजय शिरसाट, संजय शिरसाट आणि जे अब्दुल सत्तार आहेत या दोन नेत्यांचं विळा भोपळ्याचं नातं सगळ्या Maharashtra ला माहिती आहे. त्यामुळं संजय शिरसाट यांना जर ॲडजस्ट करायचं मंत्रिमंडळामध्ये, मग अब्दुल सत्तार यांचं काय करायचं? किंवा अब्दुल सत्तार ज्या बातम्या येतात की त्या बातम्यानुसार अब्दुल सत्तार यांचा खरंच पत्ता कट होतो का? का अब्दुल सत्तार जसं गेल्या वेळेस त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावरती दबाव टाकून एक राज्यमंत्रीपद आपल्याकडे घेतलं होतं, तसं काहीसं ते करतायत का? कारण आता दबावाला तर काही चान्सेस नाही आहे, कारण माइंडेड एक प्रचंड बहुमत आहे, त्यामुळे एक फायदा असतो की सरकार चालवताना एक सरळ, सुरळीत आणि सोपं असतं. चार वाजता शपथविधी आहे.
<clears throat> चार वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडे जवळपास ती नऊ दहा नावं जी आहेत त्यांची ती जवळपास फिक्स आहेत. एक दोन फक्त नरहरी झिरवाळ यांची एंट्री या याच्यामध्ये होऊ शकते. बाकी जे सर्व जे त्यांचे मंत्री आहेत ते फिक्स आहेत. त्यानंतर शिवसेनेमध्ये पण चार पाच जणांचा पत्ता कट असं प्रसारमाध्यमांच्या बातम्या आहेत. आता मला तर याच्यावरती खरं नाही वाटत, कारण काय होतं की ज्यावेळेस तुम्हाला एक पार्टी चालवायची असते त्यावेळेस तुम्हाला सगळ्या गोष्टीचा विचार करावा लागतो. कास्टची गणितं असतात, जातीचे समीकरण, प्रादेशिक समीकरण, कोण कुठून येतं आहे है ना, हे सगळं बघावं लागतं आणि त्या हिशोबाने मंत्रिमंडळामध्ये स्थान दिलं जाते. आता जर जर तुम्हाला जर कास्टची गणिताच्याबद्दल जर बोलायचं झालं तर संजय राठोड जे आहेत, बातम्या येत होत्या की संजय राठोड यांचा पत्ता कट होणार, तर मला असं वाटत नाही की संजय राठोड यांचा पत्ता कट होणार, कारण संजय राठोड ज्या बंजारा समाजामधून येतात आणि पोहरादेवीचं एक वेगळं स्थान जे या बंजारा समाजाच्या ह्याच्यामध्ये मनात आहे आणि ते बंजारा समाजाचा जो वोटर आहे हा शिवसेनेपासून तुटला जाऊ नये त्यासाठी शिवसेनेचा प्रयत्न, कारण संजय राठोड यांच्या रूपाने बंजारा समाज हा पारंपरिक विदर्भामधला शिवसेनेच्या मागं उभा राहिला आहे आणि एकनाथ शिंदे संजय राठोड यांना मंत्री म पद न देऊन बंजारा समाजाची नाराजी आपल्याकडे ओढून घेऊ शकत नाही. त्यामुळं जरी प्रसारमाध्यमांमध्ये बातम्या असल्या की संजय राठोड यांचा पत्ता कट आहे ना, तरीसुद्धा संजय राठोड यांना मंत्रिमंडळामध्ये संधी मिळणार. आता खातं कुठलं भेटतं हे आपल्याला बघावं जाणार. आज जो चार वाजता शपथविधी होतोय हा अत्यंत ऐतिहासिक असणार आहे. Nagpur मध्ये होतोय, त्या हिवाळी अधिवेशनामध्ये होते आणि Maharashtra च्या राजकीय इतिहासामध्ये मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे दुसऱ्यांदा हा शपथविधी होते.